श्रोते हो नमस्कार. आजच्या अर्थविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. केंद्र सरकारनं सुरू केलेल्या प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेच्या माध्यमातून देशातील पात्र नागरिकांना आता मोफत वीज मिळणार आहे. या योजनेमुळे देशाच्या अर्थकारणाला देखील गती मिळण्यास मदत होणार आहे. या योजनेविषयी आजच्या अर्थविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, पारंपरिक ऊर्जा स्रोतांच्या मर्यादा आणि भविष्यात त्याच्या उपलब्धतेबद्दल अनेक तर्कवितर्क लावले जात असताना अपारंपरिक ऊर्जा स्रोत हा त्यासाठी योग्य पर्याय असल्याचं तज्ज्ञ सांगतात. भारताचं बदलतं ऋतुमान पाहता देशात सौर ऊर्जेपासून वीज निर्मितीसाठी मोठी संधी उपलब्ध आहे. हेच हेरून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून केंद्र सरकारनं प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना सुरू केली आहे. या योजनेमुळे केवळ ऊर्जा निर्मितीलाच वाव मिळेल असं नाही, तर देशाची आर्थिक गणितही बदलणार आहेत. याविषयी अर्थतज्ज्ञ रामकृष्ण कशेलकर यांच्याकडून जाणून घेऊया.
सरकारने ज्या पद्धतीने तळागाळातल्या लोकांपर्यंत गावागावांमध्ये शौचालयं, पिण्याचं पाणी, electricity, L P G, bank accounts, direct benefit transfers हे सगळे बेनिफिट्स, ह्या सगळ्या गोष्टी पोचवण्यासाठी गेले आठ दहा वर्षांमध्ये प्रयत्न केलेले आहेत. त्याच्याच धर्तीवर, त्याच पावलावर पाऊल ठेवून मागं हे नवीन योजना सरकारने लॉन्च केलेली आहे, सूर्यघर योजना. वंचित किंवा मागास, आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या घटकांना ह्याची मदत मिळावी ही उद्दिष्ट त्याच्यामध्ये अगदी स्पष्ट दिसतं आहे. कारण त्याची एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे तोच त्यांनी असा ठेवला आहे की वार्षिक उत्पन्न दीड लाखापेक्षा कमी आणि फॅमिलीमध्ये कोणीही गव्हर्नमेंट एम्प्लॉई नको, असे एलिजिबिलिटी जे घरं कुटुंब फुलफिल करतील त्यांनाच ही योजना लागू होणार आहे. ह्या योजनेअंतर्गत तीन किलोवॉटपर्यंतचं सोलार पॅनल्सचं इन्स्टॉलेशन ह्याच्यासाठी अठ्ठ्याहत्तर हजारापर्यंतची सबसिडी सरकारकडनं मिळणार आहे आणि त्याच्यासाठी अर्थातच जनधन बँक अकाउंट असणं, म्हणजेच आधार लिंक्ड बँक अकाउंट असणं ही महत्त्वाची गोष्ट आहे. ह्या योजनेचा बेनिफिट असा होणार आहे की अर्थातच भारतातली खेड्यापाड्यांमध्ये असलेली असंख्य जी जनता आहे ते त्यांनाच ह्याचा लाभार्थी म्हणून आपण त्यांचा विचार करू शकतो. त्यांना आत्ता जी विजेची बिलं भरावी लागतात ती विजेची बिलं ह्या योजनेअंतर्गत जर त्यांनी सोलार पॅनल्स बसवून घेतले तर ती जवळजवळ शून्यापर्यंत खाली जातील आणि प्लस त्यांना जास्त एक्सेस जनरेट झालेली वीज असेल ती विकून ॲक्च्युली एक इन्कम सोर्ससुद्धा थोड्याफार प्रमाणात का होईना पण जनरेट होऊ शकेल. आता ह्याचा बेनिफिट कसा आहे किंवा ह्याचा आपण जर साकल्याने विचार करायचा झाला तर आत्ताच्या घडीला वेगवेगळ्या राज्य सरकारांच्या ज्या स्कीम्स आहेत, अनेक राज्य सरकार इलेक्शन्स किंवा बाकीच्या काही गोष्टींमुळे फ्री वीज, मुफ्त वीज देणं याच्यासाठी पैसे खर्च करताना दिसतात. आता हे जे पैसे आहेत ह्याच्यातनं नवीन काहीच निष्पन्न होत नाही, हे फुकट बेसिकली जातात, याला सबसिडी म्हणतात आणि ह्या अनुत्पादित खर्चांच्या लिस्टमध्ये महत्त्वाचा खर्च सबसिडी असतो. सबसिडीवरती पैसे खर्च करण्यापेक्षा जर अशा पद्धतीने सोलार पॅनल्सची इन्स्टॉलेशन्स केली तर ही पॅनल्स आपल्याला म्हणजे गव्हर्नमेंटला वन टाईम सबसिडी द्यावी लागेल, पण ही पुढची पंचवीस वर्ष कंटिन्युअस जनरेशन करत राहील. त्यांचं लाईफ स्पॅन जे आहे हे त्यांच्या कॉस्टच्या तुलनेमध्ये प्रचंड जास्त असल्यामुळं त्यांचा जो पेबॅक पिरियड असतो हा जनरली जे फुल कॉस्ट आपण जर म्हणजे विचार केली सोलर इन्स्टॉलेशनची तर चार वर्ष ते सात वर्ष या पिरियडमध्ये, डिपेंडिंग तुमचं आधीचं वीज बिल काय होतं, या पिरियडमध्ये तुमची कॉस्ट सगळी वसूल होते आणि त्याच्या पुढचा जो काळ असतो हा तुम्हाला अक्षरशः मोफत जनरेशन त्याच्यातनं होत राहतं, मोफत वीज मिळत राहते. तर अशा पद्धतीने पैसे एक वर्षाच्या वीज बिल माफ करण्यावरती खर्च करण्यापेक्षा त्याच्याच मध्ये थोडीशी भर घालून जर तुम्ही इन्स्टॉलेशन्स करून दिली तर वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षाची तरतूद त्या त्या कुटुंबासाठी ही होणार आहे. सो हा अनुत्पादक खर्च जो आहे हा सरकारने बेसिकली उत्पादक खर्चामध्ये बदललेला आहे. दुसरा त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन असा सुद्धा आहे की ही पॅनल्स ज्यावेळी इन्स्टॉल होतील, ह्या पॅनल्स इन्स्टॉलेशनच्या माध्यमातून भारतामध्ये सोलार पॅनल्स मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री जी आत्ता खूप वेगाने वाढ करत आहे, त्यांची कपॅसिटी खूप वेगाने वाढते आहे आणि खूप ॲग्रेसिव्ह प्लान्स आहेत ह्या इंडस्ट्रीज काही वर्षात पुढच्या ग्रोथ करण्याचे, त्यांना captive domestic market automatically create होईल. एक मोठ्या प्रमाणावरती देशाच्या तळागाळापर्यंत एक मोठं मार्केट क्रिएट होईल. नुसतंच मार्केट पॅनल्ससाठी क्रिएट होईल असं नाही, तर त्याच्या अनुषंगाने असंख्य छोटे छोटे इन्स्टॉलर्स गावागावाच्या लेव्हलवरती, अगदी तालुका पातळीवरती किंवा अगदी खेड्यापाड्यांमधनं हे ह्याच्यातनं उभे राहतील. कारण इन्स्टॉल करायचं तर त्याची फॅब्रिकेशन करायला पाहिजे, त्याचं इन्स्टॉलेशन काम करायला पाहिजे, त्याची इलेक्ट्रिकल वायरिंग आणि हे सगळ्या गोष्टी करता आल्या पाहिजे. तर हे सगळं करून देणं ह्याच्यासाठी छोटे छोटे उद्योजक हे निर्माण होतील ह्या योजनेमधनं आणि तळागाळापर्यंत ह्याची व्हॅल्यू चेन क्रिएट होईल, इकोसिस्टम ज्याला आपण म्हणतो. तर ही इकोसिस्टम क्रिएट करणं हे म्हणजे कुठल्याही इंडस्ट्रीसाठी ही प्रचंड महत्त्वाची गोष्ट आहे. एखादी योजना एकाच पातळीवरती नुसती अनाऊन्स करून उपयोग नसतो, तळागाळापर्यंत आणि जनमानसापर्यंत पोहोचण्यासाठी त्याच्या अनुषंगाने लागणाऱ्या अगदी छोट्या छोट्या बारक्या बारक्या गोष्टी किंवा वेगवेगळ्या सर्व्हिसेस या लगेच आणि तत्परतेने अवेलेबल होणं लो कॉस्टमध्ये हे तितकंच इम्पॉर्टंट असतं. ही इकोसिस्टम जनरेट होणं याच्यासाठी सुद्धा ह्याची मदत होईल. अर्थातच ह्या सगळ्या गुंतवणुकी, ह्या सगळ्या उद्योजकांना मिळणारं उत्तेजन, ह्यामधनं एम्प्लॉयमेंट जनरेशन देखील मोठ्या प्रमाणावरती होईल. सो त्यामुळेच मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ही एका दगडात अनेक पक्षी मारणारी अशी योजना आणि त्याच्यामुळे कल्पकतेचं कौतुक करायला पाहिजे सरकारच्या. मला खात्री आहे की येत्या काही वर्षांमध्ये जेव्हा ही अर्थात योजना सक्सेसफुल होईल आणि त्याचा सक्सेस ज्यावेळी दिसायला लागेल पुढच्या मे बी दोन वर्षांमध्ये, आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा ह्याचं ह्याची नोंद घेण्यात येईल. कारण फार ह्याचं उदाहरण द्यायचं झालं तर भारताने जेव्हा पूर्ण देशभर पातळीवरती सी एफ एल किंवा एल ई डी दिव्यांची इन्स्टॉलेशन्स किंवा त्याच्यासाठी सबसिडीज द्यायला सुरुवात केली, त्याच्यामुळं जी झालेली विजेची बचत किंवा पोल्युशनमध्ये झालेली कमी ह्याची नोंद आंतरराष्ट्रीय पातळीवरती सुद्धा घेण्यात आली होती. तर ही योजना जी आहे सूर्यघर योजना, ह्याची सुद्धा पुढच्या काही वर्षांमध्ये ही नोंद नक्कीच घेतली जाईल आंतरराष्ट्रीय पातळीवर.
श्रोते हो, केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेमुळे देशाच्या आर्थिक विकासाला कशी गती मिळेल याची आपण माहिती घेतली. या योजनेमुळे नागरिकांनाही अनेक लाभ होणार असून पर्यावरण संरक्षण आणि संवर्धनाचा उद्देशही साधला जाणार आहे. याविषयी पर्यावरण विषयक अभ्यासक अभय यावलकर यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
भारतातला मुख्य व्यवसाय जर बघितला तर तो शेती आहे आणि म्हणूनच आपल्याला दीर्घकाळ जी शाश्वत अशी वीज आहे ही शाश्वत अशी वीज कुठून मिळेल तर अर्थातच सौर ऊर्जेचा वापर केला तर मला असं वाटतं की आपल्याला दीर्घकाळ आणि जी काही आपली गरज आहे तेवढी वीज आपल्याला सहजगत्या मिळणार आहे. आणि त्यामुळे ह्या सौर घराचा म्हणजे अर्थातच छतावरती सोलर पॅनल अंथरले जाणार. एक कोटी घरांचं असं लक्ष ठेवलेलं आहे. एक कोटी घरांचं लक्ष ठेवण्यामागे दृष्टी अशी आहे की याच्यामधून जी वीज निर्मिती होईल ती सलगपणे तिचं जे वहन आहे, तांत्रिक थोडंसं मी यामध्ये सांगेल की जर घराघरांमध्ये गॅप करून जर अशा प्रकारचे पॅनल्स अंथरले गेले तर विजेचा लॉस होईल, पण जर सलगपणे अंथरले गेले तर आपल्याला विना लॉस होता हे वीज उपयोगात आणता येईल. आणि म्हणूनच अशा प्रकारचं सरकारने उद्दिष्ट ठेवलंय की एक कोटी घरांवरती अशा प्रकारचे हे सोलर पॅनल अंथरले जातील. आणि साहजिक आहे की सर्वसामान्य जे कुटुंब आहे त्याची वर्षाकाठी जो काही तो लाईट बिल भरतोय आज, तर तो साधारणतः पंधरा ते अठरा हजार रुपये लाईट बिलासाठी खर्च करतोय. जर हेच पैसे आपण सौर ऊर्जेची वीज यंत्रणा बसवण्यासाठी जर वापरले तर मला असं वाटतंय की सर्वांचा दीर्घकालीन असा फायदा यातून होणार आहे. कारण जर आपण एक किलो सौर ऊर्जेचं वीज यंत्रणा बसवली तर साधारणतः पंचेचाळीस ते पन्नास हजार रुपयापर्यंत याचा खर्च आहे. आणि जर तीन किलोवॉटचे जर पॅनल अंथरले गेले की ज्या तीन किलोवॉटच्या पॅनलमधून भारतासारख्या अतिशय सौर ऊर्जेच्या अशा देशामध्ये साधारणतः बारा ते पंधरा युनिट आपल्याला वीज मिळणार आहे. आणि हे बारा ते पंधरा युनिट वीज मिळाली तर मला असं वाटतं आपले रोजचे जे काही आपले युनिट्स आहेत ते तर आपल्याला मिळतीलच, शिवाय त्यातून जास्तीचे युनिट्स जे मिळतील ते आपल्याला विकता येणार आहे.
अर्थात विक्रीचा जो भाग आहे हा अजून स्पष्ट व्हायचा आहे, परंतु आज मात्र असं अंमलात आलेलं आहे की युनिट टू युनिट आपल्याला वीज त्या बदल्यामध्ये मिळत असते आणि आपण त्या विजेचा वापर करायचा असतो. अशा प्रकारे तुम्ही कदाचित त्याच्यातून स्वतःचा एखादा छोटासा उद्योग देखील सुरू करू शकाल. अशा प्रकारची ही खऱ्या अर्थाने यंत्रणा आहे. आणि म्हणूनच आज जर आपण नीट गणित बघितलं तर एक कोटी घरांवरती जर अशा प्रकारे सौर ऊर्जेचे पॅनल्स अंथरले गेले तर प्रत्येक दिवसाला सुमारे बारा कोटी एवढे युनिट्स वीज तयार होईल. अर्थातच एक लाख वीस हजार मेगावॉट एवढी वीज आपल्याला मिळणार आहे. ही जर वीज दर दिवशी आपल्याला मिळत गेली तर मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने आपण एका चांगल्या मार्गाकडे वाटचाल करतोय असं आपल्याला दिसेल. आणि याच्यामुळे कोळशाची वीज निर्मिती आपल्याला कमी करता येईल, म्हणजे औष्णिक वीज निर्मिती थोडीशी कमी करून सौर ऊर्जेचा वापर वाढेल, कार्बन उत्सर्जन त्याच्यातून थांबेल. कार्बन उत्सर्जन जर थांबलं तर जागतिक तापमान वाढ जी आहे, आज आपल्याला जे चटके बसत आहेत आणि याच्या पुढच्या काळात आपल्या पुढच्या पिढीला आणखीन जास्त चटके सोसावे लागू नये यासाठी मी असं म्हणेल की खऱ्या अर्थाने ही जी सौर घर योजना आहे ही आपण सर्वांनी अंमलात आणणं गरजेचं आहे. या योजनेचा फायदा सर्वसामान्य कुटुंबात होईलच, पण ज्यावेळेस मी राष्ट्राचा विचार करतो त्यावेळेस राष्ट्रामध्ये राहणारे जे लाभार्थी माणसं आहेत, ज्यांना खऱ्या अर्थाने याची गरज आहे, त्यांना एकीकडे वीज मिळेल. अजूनही भारतातले अशी काही खेडी आहेत की जिथे वीज पोचली नाही, पण आता तिथे त्या ठिकाणी सुद्धा वीज पोचणार आहे. त्यांना काहीतरी उद्योग स्वतःला चालू करता येऊ शकतील, कारण मी हे स्वतः अनुभवलेलं आहे आणि अनेक ठिकाणी सौर ऊर्जेचा वापर आज चालू झालेला आहे आणि लोक त्याच्यावरती स्वतःचा छोटा व्यवसाय करतायत. आणि म्हणजेच लाभार्थी, राष्ट्र आणि पर्यावरणीय घटक सगळे ह्या सगळ्यांना याचा खूप मोठा फायदा होईल आणि ही योजना लाभदायक ठरेल असं मला वाटतंय.
श्रोते हो, पारंपरिक ऊर्जा स्रोतांचे संपत चाललेले साठे हा जागतिक स्तरावर मोठा चिंतेचा विषय बनला आहे. यावर पर्याय म्हणून सौर ऊर्जेकडे पाहिलं जात आहे. भारत सरकारनंही भविष्यात पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये आणि जास्तीत जास्त नागरिकांना ऊर्जा सहज उपलब्ध व्हावी यासाठी प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेचा प्रारंभ केला आहे. या योजनेमुळे सोलर पॅनलची निर्मिती करणाऱ्या उद्योगांमध्ये तेजी येईलच, शिवाय मोठी बाजारपेठही निर्माण होण्यास मदत मिळणार आहे. लहान गुंतवणूकदार आणि उद्योजकांना यातून प्रोत्साहन मिळून देशात रोजगार निर्मिती मोठ्या प्रमाणावर होणार आहे. एकूणच प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना ही देशाचा आर्थिक विकास आणि पर्यावरणाचं संरक्षण यांचा मध्य साधणारी ठरणार आहे.
श्रोते हो, आपला अर्थविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. श्रोते हो, याबरोबरच आजचा अर्थविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती राजेश शेजवळे, लेखन आणि समन्वय विनोद देशपांडे आणि निवेदन अदिती बापट.